राहुरी तालुक्यातील कनगर येथील खुनी हल्ल्यातील आरोपींना तत्काळ अटक करावी यासाठी प्रशासनाला सत्यशोधक लहुजी क्रांती सेना व सामाजिक संघटनेचे राहुरी तालुका अध्यक्ष सतीश भांड व तालुका उपाध्यक्ष श्रीराम जगधने व त्याचप्रमाणे तालुका संघटक संदीप जगधने यांच्या नेतृत्वाखाली राहुरी तालुक्यातील कनगर या ठिकाणी मातंग समाजाच्या महिलांवर व पुरुषांवर अमानुषपणे धारदार शस्त्राने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेचा निषेध व्यक्त करून आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी राहुरी तालुका सकल मातंग समाज व सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने राहुरी पोलीस स्टेशनला व राहुरी तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी राहुरी शहरात असलेल्या संत गाडगेबाबा आश्रम शाळेपासून सुरुवात करून नगर मनमाड हायवे, नवी पेठ, शनी चौक व स्टेशन रोड मार्गे मोर्चाचे पायी चालत जाऊन पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धनगर प्रकरणातील आरोपींना अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. धनगर प्रकरणातील आरोपींना अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. त्या हरामखोर आरोपींना अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. जय लहूजी, जय लहूजी, जय लहूजी, जय लहूजी, जय लहूजी, जय लहूजी. मातंग समाज एकजुटीचा विजय असो. मातंग समाज एकजुटीचा विजय असो. धनगर प्रकरणातील आरोपींना अटक झालीच पाहिजे, झालीच.
तालुक्यामध्ये कनगर या ठिकाणी गेल्या 4 ते 5 दिवसापासून या महिलावर जो अत्याचार झाला, त्या अत्याचार जे आरोपी आहेत त्या आरोपी माधुरच्यातनी त्या आया बहिणींची इतक्या एका वेगळ्या पद्धतीत क्लिप व्हायरल केली आणि डिपार्टमेंट, या डिपार्टमेंट काय झोपलेलं आहे का? जर हे झोपलेलं डिपार्टमेंट असलं तर आम्हाला वेळे काळेत गृहमंत्र्याला सुद्धा आम्हाला निवेदन द्यावं लागेल. या जिल्ह्याच्या पालकमंत्री या नात्याने त्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही कार्यकर्ते जाणार आहोत. जिल्ह्याचे जर अशा ठिकाणी जर आया बहिणीवर आमच्या अत्याचार होत असले तर या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी इथं कुठेतरी दखल घेतली पाहिजे. आजही कुठले मंत्री किंवा कुठल्या आमच्या समाजाला कुठे घरी गेले नाही, कुठे भेटले नाही, त्यांच्या विचारपूस सुद्धा देखील कोणी केली नाही. म्हणजे या फक्त आमचा मतदानाचा वापर करते का? आमचा जो बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिला त्या अधिकाराचा आम्हाला वापर करावा लागणार. आणि जर हे आरोपी जर अटक झाले नाही तर समाजाला हातात कायदा घ्यायला लावू नका. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
एकदम दुर्दैवी आणि एकदम भारत स्वतंत्र झाल्यानंतर 75 वर्षांनी ही गोष्ट घडते आज पण. तर इंग्रज बरे होते अशी म्हणायची वेळ आली आजकाल. निदान ते समाजाला निदान ज्याच्या त्याच्या पद्धतीने ठेवण्यासाठी सगळ्यांना एकसारखं फोडून राज्य करा त्या पद्धतीने त्यांची जी पद्धत होती, आज ती बरी अशी वेळ आली. आज आमच्या समाजावर एवढा अन्याय होतो एका गावामध्ये, ज्याचा लवकर विचार केला जात नाही. आणि ज्या आरोपींसाठी अगोदर ज्यांनी आम्ही जे आमच्या जे भगिनी आहेत किंवा जे कुटुंब आहे त्या कुटुंबांनी जी फिर्याद दाखल केली होती, त्याच वेळेस जर योग्य निर्णय जर तिथले बीटवाले जे शेळके साहेब आहेत त्यांनी घेतला असता तर कदाचित आज ह्या आमच्या बहिणीवर अशी वेळ आली नसती आणि त्यांची पण एवढी दहशत माजवण्याची डेअरिंग झाली नसती. याला यांनी डिपार्टमेंटने विचारपूर्वक याच्यातलं गांभीर्य ओळखावा आणि यांच्यावर कारवाई करावा. आणि असं काही नाही आहे का तो आरोपी फक्त त्या समाजापुरताच बोलतोय, त्याला जे यांनी पाठीशी घातलंय त्यावेळेस त्यामुळे त्याची एवढी डेअरिंग झाली आणि त्याने पोलिसांच्या नावाने पण शिवाय दिल्यात ना, त्याचा त्यांनी विचार करावा. इथं अराजकता माजू नये एवढी विनंती आहे आणि यांच्यावर डायरेक्ट लवकरात लवकर कारवाई करावी आरोपीवर. थांबतो.
राहुरी तालुक्यातील कनगर गावामध्ये जो काही प्रकार घडला आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी राहुरी तालुक्यातील संपूर्ण मातंग समाजाचे या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. राहुरी तालुक्यातील कनगर गावामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्या घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने इथल्या पोलीस प्रशासनाला सूचना करतो की साहेब, या संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाचा जर इतिहास आपण वाचला तर आपल्याला लक्षात येईल, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे असल, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असल, क्रांतिकारी वीर फकीरा मांग असेल, येल्ल्या मांग असेल, या आमच्या पूर्वजांचा इतिहास आपण जाणून घ्या. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना संरक्षण देण्याचं काम आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी केलेलं आहे आणि त्या आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंचे आम्ही वारसदार आहोत. होतोय काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आणि जो कायदा आहे त्या कायद्याचा आम्ही आदर करणारे कार्यकर्ते आहोत. परंतु असं समजू नका का हा मातंग समाज हा शंड आहे.
ज्यावेळेस भावनेचा बांध फुटून त्यावेळेस उद्रेकाचा जन्म होईल साहेब, हे लक्षात ठेवा. आमच्या भावनेचा विचार करा आणि लवकरात लवकर ते हरामखोर आरोपी जिथं असेल तिथं त्यांच्या मुसक्या आवळून त्यांना या राहुरीच्या पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवा. असं समजू नका का हे आंदोलन फक्त राहुरी शहरामध्ये, राहुरी तालुक्याच्या वतीने होत आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मातंग समाज या ठिकाणी पेटून उठलेला आहे. आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी निषेध आणि मोर्चेचं आयोजन होत आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण मातंग समाजाच्या वतीने आंदोलन या ठिकाणी होत आहे. तेव्हा साहेब, आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की आपण लवकरात लवकर त्या हरामखोर आरोपींना अटक करावी अशी आपल्याला नम्र विनंती करतो.
प्रशासनाने फक्त आम्हाला आश्वासन देतात, आम्ही त्यांना अटक करतो, अटक करतो, अजूनपर्यंत त्यांना अटक झालेली नाहीये. हा जर आमच्या महिलांवर अन्याय झालेला आहे, कुठं बातमी नाही पेपरला, कुठं चॅनलला बातमी नाही, कुठंच नाहीये. पण जरी प्रशासनाला वाटत असेल मातंग समाज एकटा एकटा नाही, मातंग समाज आमचा समाज इतका मोठा आहे ना, आम्ही जर कायदा हातात घेतला ना, आम्ही त्यांना एकाच दिवसात शोधून आणू आणि त्यांना काय धडा शिकवायचा ना तो आम्ही शिकू. आमच्या महिलांवर जो अन्याय झालाय ना त्याचा आम्हाला न्याय पाहिजे ना. आम्हाला जर आजच्या आज याचा एवढा आजच्या उद्याच्या दिवसात जर न्याय नाही भेटला ना, आम्ही स्वतः कायदा हातामध्ये घेऊ आणि आम्हाला जे काय करायचं ते करू. आम्ही प्रशासनाला शेवटची वॉर्निंग देतो, तुम्ही त्यांना 2 दिवसात पकडून आणा. पकडून आणायचं काही अवघड नाहीये. त्याचं नाव गाव, जो आरोपी ॲडमिट आहे त्याला पण सगळं माहिती. मग हा वेळ का लावतात एवढं त्यांना अटक करायला? कशासाठी वेळ लावतात? फक्त आम्हाला आश्वासन देतात का अटक करू त्यांना, अटक करू. हा, आम्हाला न्याय पाहिजे ना, आम्हाला न्याय पाहिजे. न्याय जर नाही मिळाला ना, आम्ही कायदा हातामध्ये घेऊ. हा, आमच्या समाजामध्ये ताकद आहे लढण्याची आणि भांडण्याची. आमचा समाज काय गांडो नाहीये का हातात बांगड्या भरलेल्या नाहीये. आमच्या बायांवर एवढा अन्याय झाला, एवढा अत्याचार झाला, तो काय ते त्यांनी हे केलेलं, काय आपलं रेकॉर्डिंग केलेलं साहेबांनी ऐकलंय. जेवढं प्रत्यक्षात तो म्हणतो मी अमकं केलं फलानं केलं, एवढा पुरावा असून सुद्धा त्याला अटक होत नाहीये. हा, आमच्या समाजावर काय अन्याय आहे हा? आम्हाला न्याय पाहिजे ना. आम्हाला न्याय नाही मिळाला ना तर आम्ही शेवटची वॉर्निंग देतो, आम्ही कायदा हातामध्ये घेऊ. हा, बाकीचं आम्हाला काय माहिती नाही. त्यांना अटक झालीच पाहिजे ना एवढ्या 2 दिवसामध्ये. अगोदर पण 2 दिवसाची हे दिली होती मुदत त्यांनी, आज 5वा दिवस आहे हा. त्यांना अटक व्हायला काय वेळ लागते आम्हाला काय माहिती नाही. त्यांना अटक झालीच पाहिजे आणि आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
हा.
सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने कनगरमध्ये जे काही महिलांचं अत्याचारांचं प्रकरण झालं आहे, त्या प्रकरणाचं निवेदन देण्यासाठी आम्ही आज राहुरी पोलीस स्टेशनला आलो आहोत. या पोलीस स्टेशनचे PI Sanjayji Thenge साहेब यांना आम्ही ते आत्ताच निवेदन दिलं आहे. मी या माध्यमातून सांगू इच्छितो की साहेब, तो जो आरोपी आहे त्या आरोपीने आपली व्हिडिओ क्लिप व्हायरल केलेली आहे. त्या व्हायरल क्लिपमध्ये तो असं म्हणतोय, मातंग समाजाच्या आहे बहिणीची तर काढतोच काढतो, पण साहेब खेदाची गोष्ट आहे का तो डिपार्टमेंटला सुद्धा चॅलेंज करतो. माझी तुम्हाला विनंती आहे का या महाराष्ट्रात काम करीत असताना सर्व पोलीस प्रशासनाला, सगळ्यात तळातल्या घटकाला ती रेकॉर्डिंग ऐकवा. तो पोलीस प्रशासन या खाकीविषयी काय म्हणतोय, इथला पोलीस जागा होऊ द्या, त्याला त्या खाकीची जाण येऊ द्या. आणि तो जो काय आरोपी आहे जो आमच्या सोबत पोलीस प्रशासनाला चॅलेंज करतोय, तुमच्या खाकीला चॅलेंज करतोय, ही सगळी क्लिप सगळ्या डिपार्टमेंटला व्हायरल केला आणि त्याला आत्ताच्या आत्ता शोधून काढा. आणि जर तसं जमत नसेल तर आम्हाला सांगा. आज तो आमचीही घेतोय आणि डिपार्टमेंटची सुद्धा घेतोय, तर तुम्ही त्याला लवकरात लवकर अटक करा. सगळ्या महाराष्ट्रभर सगळ्या पोलीस डिपार्टमेंटला ही क्लिप द्या. तो जो काय आरोपी आहे ज्यात तो स्वतःचं नाव सांगतोय, मी कोण आहे या डिपार्टमेंटचा ते देखील सांगतोय, तुम्ही त्याला अटक करा. तसं नसेल होत तर मातंग समाजाच्या हवाली करा, आम्ही आमच्या पद्धतीने बघून घेतो. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो तर तुम्ही तुमची यंत्रणा, गोपनीय यंत्रणा असेल, जी काही यंत्रणा असेल ती फिरवा आणि त्याला लवकरात लवकर अटक करा. जर तो आरोपी चुकून समाजाच्या हातात सापडलं तर त्याचं बरं वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतोय का ती रेकॉर्डिंग सगळ्या डिपार्टमेंटला व्हायरल करा, तुमच्या खाकीची आन बान शान वाचवा आणि त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करा. एवढे बोलतो आणि थांबतो.